माऊली साई, काय चाललंय तुमचं? अरे काही लाज वाटत का तुम्हाला? काय रे? अग ग बाई, ए, काय रे सगळे भरले डुकरावानी? अकलीच भाग आहे का नाही तुम्हाला?
ओय, अरे काय आहे हा?
आम्ही गेलो आलो.
उठा तिथून. नवे कपडे घाय, तुला समजत नाही का अगं? नवे कपडे घातले ते काय चाललंय?
अहो मी आवरी जाते घरामध्ये, त्यांनी पाहा कसं केलंय भाई, काही खरं नाही. आता चांगलं करून कपडे घातले होते मी.
मला भूक लागली, काही केलं का नाही?
खिचडी केली ना हो.
चाल पटकन.
अगं हे पोरा
ओय ओय, निघ बाहेर, नाही तर डोक्यातच घालील पावडं. निघ. काय भाजी केली
खिचडी आज एकादश आहे ना.
आज? एकादश आहे.
हम्म
अरे बापरे, चल मग लवकर. काय ग सानू, दर हे पावडं ठेव तिकडं. निकिता काय करते?
निकिता खिचडी बनवू राहिली ना.
निकिता झाली का बाई खिचडी?
हे काय दोन मिनिटात बनते.
अजून खिचडीच बनवून राहिली ती.
झाली नाही का ग?
नाही, हे काय बनवली ना.
मी तर सकाळपासून पाच वाजेपासून गेलो होतो कांद्याला पाणी भरायला.
झाली झाली, आवर होईल आता दोन मिनिटात.
रातचं काय नाही का शिळा भात वगैरे?
अहो आज एक आषाढी एकादश आहे, उपास आहे सर्वांना.
आवर लवकर दे हा. मला भूक लागली. तिच्या पाय कच्ची नको ठेवू म्हणा.
नाही नाही दे.
झाली का?
हा, हे काय झाले ना.
आवर चांगली परतव.
हा हा.
काय ग
कुठून आले? ओय, लय खतरनाक आहे.
कुठे लपले? इकडे कुठे लपले?
बाबू, मला बेवाट राहिले. बाबू, लय बेवाट राहिले मला. ते ते चाललं तिकडं. ते बाय, मी वास घेऊन राहिले पाहिजे ते.
गॅसवर खिचडीची कढई आहे.
हा ना, ए, ते खिचडी का चालले?
खिचडी मुळे चाले बाई.
पुढे जाय ना, पुढे जाय लवकर. काय करते काय माहिती, खिचडी खात काय ते आता. ए, ते बाय,
ई बापरे, वास गेली. अगं बाई, अजून काय देवाला निवद सुद्धा ठेवला नाही, तू कस काय गेली?
अरे ते वास घेऊन राहिली ती.
हा ना, देवाच्या आधी हेच खायली.
ए बाई, कोण आहे ग तू? तुला काय पाहिजे आमच्या घरात? खिचडीसाठी आली का?
खिचडी खाऊन गेली सगळी.
कुठे लपले हो तुम्ही?
इकडे लपलं मी.
ए बाई बाई माग, माग बाई, सानी इकडे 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 इकडे
मागे या, मागे.
ए, ते आलं मला तरी वाचव.
पळा, उडी मारा उडी मारा उडी मारा ना, आ उडी मारा ना,
ते मला धरून राहिले. बाबा, पळ लवकर.
पळा पळा लवकर.
लवकर, इकडे लवकर, इकडे.
ए, त्या बाई, दार लाव, दार लाव, दार लाव पटकन.
दारू.
अ, देवा परमेश्वरा, खायला आज कोणाचं तोंड पाहिले?
बाय ग,
मी भुताळी कुठून आली?
नाही तर काय, काय माहिती कस काय आली.
अ, मला एक तर इतकी भूक लागली.
हा,
अ,
खिचडी खाऊन घेतली काय तिने?
ए, ती वास घेतला तिने, ती खिचडी नको,
वास घेतला आता, वास घेतलेला खिचडी.
फेकून द्या आता ते.
ती खायचीच नाही खिचडी.
हा, कशी खायची आता ती?
मला तर वाटत त्या खिचडीच्या वासानच ती आली घरात.
दार उघडा बरं, गेली का?
मला पा- ए, वाजू राहिली ती.
बाय ग, आता काय करायचं
ए, इथं थांब. ए, हा, याला टेक लावून धर, लावून धर. हा, ए, थांब, मला हा, दिसतं घाम सुटलाय.
आता हो?
हा, हा.
भूक लागली ना तुम्हाला?
मग भूक लागली.
बाई, पोरांना सकाळचं काय खायला नाही माहिती का? एक तर एवढं चिखलात लोळा, त्याला आंघोळ घालायची.
थांब, मला पाहू दे गेली का काय.
गेली असेल खिचडी खायला.
हा थांब, हा गेली वाटतं,
हळूच हळूच. गेली.
खिचडी
गेली वाटतं, थांब,
बाहेर जाऊन पा.
खायला गेली का ना?
गेली वाटतं, दिसा ना ती कुठे गेली काय माहिती.
किचन मध्ये असल.
पाय बरं पुढे जाऊन, कुठे ती?
ए, खिचडी खा.
ती थांब, तू थांब, इथंच थांब, लाव, जवळ नको जाऊ.
जास्त पुढं नका जाऊ.
ए, थांब, ए, ताट पाटी, गपची बसा, गपची बसा. ती काय करते आता पाहतच राहू.
एक तर खिचडी मी बनवली.
ए, नाचू रे.
ती नाचू राहिली, ती नाचू राहिली ती.
माग माग माग.
इकडे
कोणाला भूक लागली?
आम्हाला लागली बाई, तू काल शिरली ग?
नाही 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 नाही, तूच खाय ते, खाय तू, नको.
तुला? नाही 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 तुला?
नाही नाही,
नाही नाही.
उपाशी आहे आम्हाला सगळ्यांना उपास आहे.
तू माग वय, माग वय, तू माग वय निकिता, माग वय शीतल, वय इकडं, वय इकडं. हं, जाऊ दे, थांब, ती काय करते मला पाहू दे. हं, थांब, पुढं घे.
अशी अशी वाजवते.
ए, ती ताटामध्ये घेऊन राहिली खिचडी. ठेवाय, ताटात घेऊन राहिली खिचडी, ठेवाय.
खायची का ग तुला?
ए, गपचूप. पाहायला पाय ना काय डोल.
सगळी खिचडी घेतली.
ए, घेतली मग इकडे वळ. ती चालली, वास घेत चालली, वास घेत चालली.
चालली चालली चालली
अरे जाऊ दे, जाऊ दे, थांब थांब, चालली ती, चालली, राहू दे, दार लावून दे, जाऊ दे, मर दे, जाऊ दे, मर दे, गेली गेली, दार लावून घेऊ
चालली बाई. खिचडी आखी घेऊन गेली ना पण आपल्याला. तुमचं काय नाही, लेकराला भूक लागली त्याचं काय?
दे, दार लावू दे मला पटकन, ते दार लावली निकिता, दार लाव पटकन, लाव.
ए, निकिता, लाव दे लवकर. लाव लवकर.
अरे बापरे,
सगळी खिचडी घेऊन गेली.
उपाशी मारायचं काम झालं आता.
नाही तर काय.
तू ना एक काम कर, खजूर आणले का?
हा, खजूर आहे, राजगिऱ्याचे लाडू आहे, केळी आहे, तेच खाऊ आता मग काय.
वय खजूर काढ लवकर, चाल लवकर.
मी घेऊन येते.